दूषित पाण्यामुळे चिमुकल्यांच्या मृत्यूस कारणीभूत दोषी अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पालिका आयुक्तांकडे करण्यात आली.
बाबू जगजीवनराम झोपडपट्टीत दूषित पाण्यामुळे दोघा मुलींचा मृत्यू झाला. इथल्या अनेक घरांमध्ये पाण्यात डेंग्यूच्या अळ्या आढळल्या आहेत. मुलींच्या मृत्यूला आरोग्य आणि पाणीपुरवठ्यातील अधिकारी जबाबदार असून उच्चस्तरीय समिती गठीत करून याची चौकशी करावी, दोषी अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी अशा आशयाचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना देण्यात आलं. याविषयी अधिक माहिती शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर ॲडव्होकेट you N Beria यांनी दिली.
आज सोलापूर शहरातर्फे ज्या गोष्टी घडत आहेत सोलापूर शहरामध्ये पाण्याबद्दल, पाण्याचा प्रश्न फार गंभीर असला तरी आता आम्ही जेव्हा कमिशनर साहेबांना भेटलो ते पॉझिटिव्ह वाटले आणि दुहेरी पाईपलाईनचं काम ते लोकात लोक करतो म्हणतात. मात्र प्रश्न असा आहे की आपल्याकडे जे स्टोरेज पॉईंट्स आहेत किंवा फिल्ट्रेशन पॉईंट्स आहेत त्याची निगा राखली जात नाही, याचा माझा आक्षेप आहे. कारण की इंजिनियर लोक काय करतात कळत नाही. तुम्ही जर सहज गेला पाकणी आणि सोरेगावला तर त्या शे इंजिन रूम पाहिल्यानंतर दुःख वाटतं की ह्याचं मेंटेनन्स कसं होतं काही नाही. तर माझी नम्र विनंती की सोलापूर करातर्फे की हे मेंटेनन्स आणि त्याचे आपलं जे स्टोरेज पॉईंट आहे ह्याची जर काळजी योग्य घेतली तर लोकांना सोलापूर शहरातल्या प्रत्येक व्यक्तीला दिवसातून दोनदा पाणी मिळेल असं मला खात्री आहे. आणि आता ही दुहेरी पाईपलाईन जे करतो म्हणतात तर ते त्याचा आपण ते पॉझिटिव्ह धरतो आहे आणि ते चांगलीच गोष्ट आहे, ते करतो म्हणतात तर त्यांना मी धन्यवाद देतो आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार आमच्या पक्षाच्या वतीने शहराचे अध्यक्ष माननीय सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय डॉक्टर ओंबासे साहेब यांची भेट घेतली. तीन दिवसापूर्वी जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये दूषित पाण्यामुळे या ठिकाणी दोन चिमुकल्या मुलींचा या ठिकाणी मृत्यू झालेला होता आणि आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आमची अशी माहिती आहे की आणखीन काही लोक तिथं सिरियस आहेत आणि त्यामुळे ही बाब अत्यंत गंभीर आहे. आरोग्य खातं आणि महानगरपालिकेचं पाणी पुरवठा खाता याच्यामध्ये त्यांचं काम आहे की पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये प्रत्येक भागातील पाण्याच्या चाचण्या घेणे, लोकांच्या आरोग्यविषयाची माहिती घेणे. इथं कुठंतरी महापालिकेचे आरोग्य आणि पाणी पुरवठ्याचं डिपार्टमेंट हे कमी पडलेलं आहे आणि म्हणून ही ग ही बाब गांभीर्याने घेऊन शहरामध्ये इतरत्र असं कुठेही अशा घटना घडणार नाहीत याची दक्षता घ्यावी अशा तऱ्हेची एक विनंती केली.
याप्रसंगी माजी नगरसेवक तौफिक शेख, चंद्रकांत पवार, प्रशांत बाबर, सूर्यकांत शेरखाने, सुनील इंगळे, शक्ती कटकधोंड आदींची उपस्थिती होती.